तर एनआयएचे महासंचालक सदानंद दाते यांची राज्याचे नवे पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. 3 जानेवारीला सदानंद दाते पदभार स्वीकारणार आहेत. विद्यमान महासंचालक रश्मी शुक्ला यांना राज्य सरकारला त्यांना दिलेला वाढीव 2 वर्षांचा कार्यकाळ हा आज संपलाय आणि त्यामुळे दातेंची नियुक्ती झालेली आहे. सदानंद दाते आता राज्याचे पोलीस महासंचालक असणार आहेत. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस थेट जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय नवीन पोलीस महासंचालक सदानंद दाते यांची नियुक्ती झालेली आहे. काय या संदर्भातली अधिकची माहिती?
स्नेहल, नक्कीच एनआयएचे प्रमुख असणारे सदानंद दाते यांची पोलीस महासंचालक पदावर नेमणूक करण्यात आलेली पाहायला मिळते. रश्मी शुक्ला आहेत त्या 2 तारखेला सेवानिवृत्त होत आहेत आणि 3 तारखेला सदानंद दाते आहे तो आपला पदभार आहे तो घेणार असल्याचं सांगितलं जातं आहे. या सगळ्या संदर्भामध्ये शासन निर्णय देखील आहे तो जारी केलेला पाहायला मिळतो. एनआयए प्रमुख असल्यामुळे राज्य सरकारच्या वतीने आहे ते सदानंद दाते यांना सोडण्यात यावं असा प्रस्ताव देखील आहे तो केंद्राला पाठवला होता आणि त्यानंतर केंद्राने देखील त्याला मान्यता दिली आणि सदानंद दाते यांना त्या ठिकाणाहून सोडण्यात आलेलं आहे. आणि आता सदानंद दाते आहेत ते महाराष्ट्रात येऊन पोलीस महासंचालक पदाचा आहे तो पदभार घेताना पाहायला मिळणार आहे. कारण की 2 वर्ष आहे ते रश्मी शुक्ला यांना खरं तर मुदतवाढ देण्यात आली होती आणि त्यानंतर रश्मी शुक्ला यांची मुदतवाढ आहे ती 2 जानेवारीला संपते आणि नवीन वर्षामध्ये 2026ला सदानंद दाते आहे तो नवीन पदभार घेताना पाहायला मिळणार आहेत.
तर धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सदानंद दाते हे आता राज्याचे नवे पोलीस महासंचालक असतील. 3 जानेवारीला ते पदभार स्वीकारणार आहेत. तर सदानंद दाते हे एनआयएचे प्रमुख होते आणि एनआयएच्या या प्रमुख पदावरून त्यांना राज्यामध्ये महासंचालक पदासाठी आता त्यांची नियुक्ती झालेली आहे. याविषयी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सदानंद दाते प्रदीर्घ पोलीस सेवेचा अनुभव, 1990च्या बॅचचे महाराष्ट्र कॅडरचे सिनियर IPS अधिकारी. NIA आणि केंद्रीय एजन्सीमध्ये त्यांनी प्रमुख जबाबदारी भूषवलेली आहे. मुंबईतील 26/11च्या हल्ल्यावेळेस दहशतवाद्यांशी ते कामा हॉस्पिटलमध्ये लढले होते आणि त्यानंतर धाडसी कर्तव्यनिष्ठ असे सदानंद दाते NIAचे प्रमुख झाले होते आणि आता पोलीस महासंचालक.